नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे खास हिंदी चैनल बातों बातों में एक मुलाकात किसी खास के साथ में.
थांब, काय करतोयस? काय बोलतोयस तू?
काय झालंय?
का आज काय विसरलास तू?
आज काय, आज आपलं शूट आहे.
अरे पण आज आपल्या Marathi सेगमेंटचा लॉन्च आहे.
परत परत.
परत.
नमस्कार मित्रांनो, आमच्या हिंदी चॅनल बातो बातो मेच्या खास नवीन Marathi सेगमेंट चर्चा बिरचा, नवा विचार नवी दिशावर तुम्हा सर्वांचं स्वागत.
तुम्हा सर्वांचं स्वागत कर. आमचं हिंदी PodcastChannel Baato Baato Me एक मुलाकात किसी खास के साथ याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं. त्याचप्रमाणे आमचं आता नवीन Marathi सेगमेंट लॉन्च होतंय, चर्चा बिरचा, नवा विचार नवी दिशा. तर ह्या आमच्या Marathi सेगमेंटला पण तुमचा भरभरून प्रतिसाद आणि भरभरून प्रेम मिळेल अशी आम्ही आशा करतो. तर हे आमचे नवीन Marathi एपिसोड्स बिलकुल मिस करू नका. पण त्यासाठी काय करावं लागेल? Don't forget to like, share and subscribe to our channel.